बहुचर्चित आर्थिक गैरव्यवहार घोटाळा प्रकरणी नगर अर्बन बँकेच्या आणखी चार शाखा बंद करण्यात आल्यात. अहिल्यानगर शहरातील नगर अर्बन बँकेचा व्यवसाय परवाना रिझर्व्ह बँकेने रद्द केल्यानंतर अवसायनात निघालेल्या नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या आणखी चार शाखा तेवीस मे पासून बंद करण्यात येणार आहे. दैनंदिन खर्चात बचत करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली. तर बंद होणाऱ्या शाखांमध्ये संगमनेर, बेलापूर, नगर मार्केट यार्ड आणि केडगाव इंडस्ट्रियल इस्टेट येथील या चार शाखांचा समावेश आहे. या सर्व शाखांचं कामकाज नगर मुख्य शाखेतून होणार आहे. तर बंद होणाऱ्या शाखांमधील खातेदार लॉकर धारकांनी आपल्या लॉकरमधील वस्तू काढून घेऊन लॉकरच्या चाव्या बँक प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात सुपूर्द कराव्यात असं आवाहन देखील बँक प्रशासनानं केलंय. यापूर्वी देखील काही शाखा बंद करण्यात आल्यात. तर बँकेतील सर्व ठेवीदारांचे पैसे सुरक्षित असून D I C G C आणि केंद्रीय निबंधक नवी दिल्ली यांच्या नियमानुसार आणि आदेशानुसार वितरण करण्याची प्रक्रिया सुरू असून सर्व ठेवीदारांनी केवायसीची पूर्तता करून आपले क्लेम फॉर्म नजीकच्या शाखेत लवकर भरून द्यावे असं आवाहन बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी केले. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.